वर मारत जा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक दोन मार्च दोन हजार पंचवीस. तर मोसंबीच्या बगीच्यासाठी आपण ग्रीन प्लॅनेट बायो प्रोडक्ट या कंपनीची औषध फवारणी करतोय आणि यापूर्वी संपूर्ण नियोजन ग्रीन प्लॅनेटनेच केलेलं आहे. पूर्ण खतं, औषधं, सगळ्या गोष्टी, ड्रेंचिंग ह्या ग्रीन प्लॅनेटच्या आहेत. तर या ठिकाणी असलेली सेटिंग तुम्ही बघू शकता. आणि व्हिडिओ घेण्याचं कारण असं आहे की आता लाईव्हमध्ये अगदी सकाळी आठ साडेआठच्या टायमिंगला या बगीच्यामध्ये ग्रीन प्लॅनेट बायो प्रोडक्ट या कंपनीची औषध फवारणी चालू आहे पहा गुंडी सेटिंगसाठी. तर त्याच्या संदर्भामध्ये आपण व्हिडिओ बनवत आहे. बघू शकता औषध फवारणी किती एक नंबरची चालू आहे. दोन गन समोर ट्रॅक्टर चालतंय, एकदम जबरदस्त,
जमलं का? कोणतं पटेल जमलं.
एकदम भारी फवारणी होती बरं का. हा, एकदम भारी, एकदम मस्त. बगीचा कसा फुटला नामदेव? बगीचा कसा काय फुटला?
लय भारी
बगीचा चांगला फुटला का?
फुटला ना.
गुंडीगळ काही आहे का खाली?
काहीच नाही, काहीच नाही.
सेटिंग व्यवस्थित झाली.
कटिंग नाही भारी झाली बरं का. त्याच्यामुळेच मग आम्ही जो
दरवर्षी असाच फुटतो का? हम्म. कारण हा बगीचा लावल्यापासून आपण त्याला ग्रीन प्लॅनेट.